थांबा थांबा, त्यांना पण येऊ द्या. हा, ओके. ओके ओके साईराम, चालू द्या, चालू द्या. सुंदर सुंदर. पोचाल शिर्डीला, एवढं चालत नका चालू. पोचलं? बस बस बस. ओम साई नमो नमः, श्री साई नमो. ओम साईराम, ओम साईराम, साईराम. आपण आता निघालेलो आहेत. आज थोडा उशीर झाला, आज थंडी भरपूर होती. आणि आपले साईराम नवीन आलेले आहेत, त्यांना पण आपण घेऊया. इकडं इकडं माग ब्लॉगमध्ये या. आता हे साईराम आलेले आहेत रात्री 12 साडेबाराच्या सुमारास आणि त्यांची कमी होती आणि त्यांनी मला वाटते सुट्टी टाकलेली आहे. आता ते चाललेत पुढे, त्याच्यामुळं आता त्यांना आपण नंतर घेऊया. आणि दुसरी गोष्ट अशी की आपला जो जो नाश्ता आहे तो तो पुढे आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. खूप थंडी आहे, सकाळी जरा उशीर झाला उठायला.
थंडीमध्ये खूप साईराम
हां.
Jai Jai. Once more. Jai Jai. Om Sairam. साईमय सकाळ. ओम साईराम. आज आपला चौथा दिवस आहे. चौथा दिवसाची सेवा आहे. ते आमचे साई भक्त पालखी आता प्रस्थान करतात पुढे. तर आता पुढे जाऊया आपण अजून. आणि आता मी पण पालखी घेतो. ओम साईराम. पालखी घेईल तेव्हा.
ओम साई, ओम साई, ओम साई श्री साई जय जय साई, ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई ओम साई ओम साई ओम साई जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज परब्रह्म श्री सच्चिदानंद जय जयकार.
हो.
अक्षय बागेला आम्ही कलर करून देऊ.
कलर करून दिला जाईल नाही का? अजून काही?
हॉटेल लाईनसाठी तुम्हाला गरम पाण्याचे जनरेटर,
हा, या या. बाबा बाबा बाबा,
गरम पाण्याचे बॉयलर.
भरपूर सोय आहे मग.
तुमच्याकडे भरपूर अवेलेबल आहेत.
अच्छा अच्छा. ओम साईराम. साईराम. आता आपला सकाळचा नाश्ता झाला होऊन आपण थोडं पुढं आलोय, नंतर ब्लॉग स्टार्ट केलाय. आता सिन्नर घाटाचा आपली सुरुवात झालेली आहे. सिन्नर घाट हा थोडासा वाट वळणाचा आहे, पण एवढा अवघड नाही आहे, थोडा वेळ लागतो. आणि दुपारचं जेवण आपलं घाटाच्या वरतीच आहे, म्हणजे एक मंदिर आहे तिथं आपलं दुपारचं जेवण आहे. आणि तिथून आपण दुपारनंतर आपण तिथून थोडा आराम करून मग पुढे जाणार आहेत. तर आपल्या चॅनलवर बनून राहा, तुम्हाला पुढे अशाच सर्व दिवसाची माहिती आपण देत राहू. कुठे नाश्ता, कुठे काय असतं, काय थोडीफार जी माहिती आहे ती आम्ही तुम्हाला पुरवण्याचे प्रयत्न करू. त्याबद्दल ओम साईराम.
साईराम.
बाबा की ओम साई.
जय. जय साई.
ओम साई.
जय साई.
ओम साई.
जय साई.
जय साई.
ओम साई.
जय साई.
आता आमचं दुपारचं जेवण आहे या ठिकाणी. पर्सनल करिअर अकॅडमी सिन्नर, म्हणजे कोलंबा फाटा इकडं आलेलो आहे. आता आमचे काही साई भक्त आहेत, ते बघा इकडं. हे बघा, योगासन करतात. रामदेव बाबाचे भक्त आहेत ते, निस्सीम भक्त. नाही, हे मागचं कालचं पेशंट आमचे, हे तापात तापात थंडीत
थंडीत थंडीत.
दोन्ही ठिकाणी दिलेलं.
दोन्ही सुचवलेलं.
हा, भुईमुगाच्या शेंगा खात असताना बघा तुम्ही.
ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम बोलता येत नाही बरोबर ना, शब्द बरोबर कॅच नाही करत.
मगाचा ब्लॉग तुम्ही कॅन्सल केला, इथे आम्ही दोघं
साईराम, दोन शब्द अजून बोला माझ्याबद्दल काहीतरी. दोन शब्द.
बाबा बाबा.
असं पिला नाही, पकडायला दिलं, याला पकडायला असेल ना. हे काय, हे बघ असा करकन.
बाबाई बाबाई मोठा इमान चालवायला घेतलाय बाबा. हा, नौका चालवतात. फिरवा फिरवा गोल. अरे अरे अरे, अटकतील. हात खाली घ्या ना तुमचा. तुम्ही तिकडेच बघा, फिरवा आता. तिथं जा बाबा, बाबा तिथं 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 चला.
घेतला ना डायरेक्ट मोकळ्या झाले सर.
सायराम बाजूला.
आमचा युट्यूबला टाका का?
हो. सायराम आपले व्यायाम करताना. आता नवीन सायराम आलेले आहेत.
नवीन सायराम आले.
प्रथम पारितोषिक आहे त्यांना.
आदर नाही सोडून जाते.
थांबा थांबा, त्यांना पण येऊ द्या. हा, ओके. ओके ओके सायराम, चालू द्या चालू द्या. सुंदर सुंदर. पोचाल शिर्डीला, एवढं चालत नका चालू. पोचलं? बस बस बस.
Pick up the bottle.
तो सगळ्यात जास्त पहिल्यांदा पिकअप करेल बॉटल तो विनर असेल. या शेवटची धाव या ठिकाणी. पुन्हा एकदा आला रे राज. आणि या ठिकाणी संघाचा संघ विजय झालेला आहे. सुंदर असा.
आता तेजससाठी या ठिकाणी चेअर करतायत या ठिकाणी आपले लहान मुलं. तेजस हा अतिशय खूप जोरात धावतोय. याच्या मागच्या राऊंडचा वेदांत म्हणून हा विजयी झाला होता. धाव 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 तेजस, आर हो, कडक कडक.
काल एकाची पावर होती.
काय आज पावर आहे रे, लय पावर आलाय रे.
काल एकाची पावर होती, आज एकाची कपणार.
कारण ते आज हात लावून देत नाही.
बाबाला फोन आलाय बाबा.
समृद्धी नाव होता पण नाव समृद्धी होता. दोन नाही, एकच. दोन दोन काय नाही, गुलाबजाम दोन मागितले तर भेटतील. त्यांनी आणि दुसरं.
ओम साईराम.
ओम सरम.
ओम साईराम. ओम साईराम.
ओम साई, ओम साई, ओम साई.
वाम साई, वाम साई, वाम साई, वाम साई, ओम साईराम. ओके, ओम साईराम. द्या एक द्या. जाऊ दे, जाऊ दे. आता आपण सिन्नर फाटा या ठिकाणी पोचलेलो साईराम. इथून जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर आपल्याला अंतर आहे. इथे आपली वस्ती आहे. इथे आपली निशाणी पुढे पोचलेली आहे. पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो ज्या ठिकाणी आपण वस्तीला आहोत. आता इथे एक मंदिर आहे, ते पण दाखवतो. इथे मंदिरात दर्शन घेतल्यानंतर, नारळ फोडल्यानंतर आपण पुढे जातो. हा एक जो मेन चौक आहे, जो सिन्नर चौक बोलतो आपण त्याला. आणि इथे एक हनुमानाचं मंदिर आहे, गावठा. हा जो रोड आहे तो आपल्या शिर्डीकडे जाणारा आणि हा नाशिककडे जातो रस्ता. आणि आपली पालखी आता इकडनं येणार आहे, जो गावठा आहे तिकडनं. तर आता आपण इथं क्रॉसिंग. आता आम्ही सिन्नरच्या आतून आलो आहे, जो बाजारपेठेतून आहे आणि शिवाजी महाराज चौक त्या ठिकाणी आम्ही आलो. आणि तो तुम्हाला मागच्या क्लिपमध्ये दिसेलच, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणावरून आपण आलो. जो अगोदर येत होतो, आता बाहेरून यावं लागतं कारण आपली वस्तीसुद्धा बाहेरच आहे. तर ओम साईराम. आम्ही आलेलो आता एक्झिटला. तुम्हाला कमानी दाखवतो आणि इथूनच एक मिनिटाच्या किंवा 2 मिनिटाच्या अंतरावर आपलं वस्ती आहे, ती पण तुम्हाला पाहायला मिळेल. तर हे आपले साई भक्त आहेत, जरा पुढे पुढे चाललेत. ओम साईराम. येतो ना.
त्या इकडनं येतील आपली पालखी. आणि हा चौक आहे. आम्ही थोडं शॉर्टकट मारून आलो. इकडनं आल्यानंतर हा जो आहे तो शिर्डीकडे जाण्याचा मार्ग आहे आणि आंबेडकर चौक सुद्धा याला म्हटलं जातं. ते बघा आहे. ओम साईराम. साईराम. आता आपण पोचलेलो आहोत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह सिन्नर या ठिकाणी आपली आज वस्ती आहे. बॅगा इथे ठेवलेल्या आहेत. आताच गाडी आता आलेली आहे असं वाटतंय. इकडे हे बघायला मिळेल. हे आमचे चालक आहेत जे गाड्या घेऊन येतात, खूप सेवा करतात आमची हे पण. तर हे आमचे साईराम जरा पुढे आलेले आहेत, जे 2 दिवसापूर्वी एकदम मागे होते, हरवलेले, ते आज एकदम पुढे आलेले आहेत.
हरवलेलो.
आणि हे साईराम आहेत. साईराम. चला साईराम, आता आम्ही चाललेलो आतमध्ये. साईराम आमचे दुसरे साईराम आले जरा, त्यांचा जरा बोरिया बिस्तर जास्त आहे. एअरपोर्टला आले आलेत ते. खूप मोठी वस्ती आहे, निवासस्थानाचं ठिकाण खूप छान आहे. हे साईराम वाटतं लवकरच आले. ओम साईराम. आपला हॉल आहे, पालखी. ओम साई, ओम साई, ओम साई. राम. आता चहा आपल्याला थोडा उशिराने आलेला आहे. आज खूप दिवसानंतर आपल्याला चहा, दुधाचा चहा मिळणार आहे. बघू द्या साईराम, बघू जरा 2 मिनिटं.
दुधाचा आहे, हा, दुधाचा आहे.
2 मिनिटं फ्लॅश मारू. दुधाचा चहा आहे. आमचे साईराम चहा पितात.
किटली थोडासा पण राहणार नाही एवढी चहा पितील.
बाबा बाबा, खूप दिवसानंतर, जवळजवळ 3-4 दिवस नंतर. हो, चहा आहे त्याच्यात ना, ह्याच्यात चहा आहे. तुम्ही करता का असा? तो पाण्याचा जार आहे.
एवढा मोठा जार तुम्हाला दिसत नाही.
काय आहे तुम्ही?
चांगलं. कुठे आहेत ते? ओम साईराम.